हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. Varsha'slifestyle1 या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त असे गरमागरम मुगाच्या डाळीचे भजे पाहणार आहोत. बाहेर पाऊस पडत आहे आणि घरामध्ये मस्त असे गरम गरम मुगाचे भजे करूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी 1 कप भरून मुगाची डाळ घेतलेली आहे. ही मुगाची डाळ आपल्याला 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून काढायची आहे. यावरील डस्ट कमी होते. आपण ही डाळ स्वच्छ 2 पाण्याने धुवून काढूया. तर <clears throat> यामध्ये भरपूर असं पाणी वतून व्यवस्थित अशी हाताने चोळून आपण ही डाळ धुवून काढूया. तर इथं तुम्ही याआधी कधी मुगाच्या डाळीचे भजे केले नसतील तर नक्की एकदा करून पहा. अगदी पौष्टिक आणि एकदम चविष्ट असे हे भजे तयार होतात. तर इथं मी ही डाळ अशी भिजवून घेतलेली आहे. याच्यावरती झाकण ठेवून हे 3 ते 4 तासासाठी डाळ भिजवत ठेवायची आहे. इथं आपली डाळ 3 ते 4 तासानंतर मस्त अशी भिजलेली आहे. अगदी नखाने तोडली तरी पटकन अशी तुटत आहे. अगदी मस्त भिजलेली आहे. आता आपल्याला हे या डाळीमधील पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे, म्हणजे आपले भजे एकदम कुरकुरीत असे तयार होतात. तर एक बाउल ठेवून त्यावरती चाळण ठेवून यावरचं मी पूर्ण पाणी काढून घेतलेले आहे आणि ही डाळ अशीच नितळत ठेवायची आणि नंतर आपण मिक्सर जारमध्ये 2 बॅचमध्ये ही डाळ वाटून घ्यायची आहे. तर इथं मी 2 बॅचमध्ये ही डाळ पूर्ण अशी वाटून घेते. अगदी एकदम बारीकही वाटायची नाही किंवा एकदम मोठीही ठेवायची नाही, तर अगदी अगदी जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. या पद्धतीने मी हे वाटलेलं डाळ पूर्ण एका बाउलमध्ये काढून घेते. इथं आपली पूर्ण डाळ वाटून झालेली आहे, एका बाउलमध्ये काढून घेतली. नंतर नाही तर मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 20 ते 25 लसणीच्या पाकळ्या आणि एक मोठ्या आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे बारीक आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. लसूण आणि मिरचीचं वाटण करून घ्यायचं. यामध्ये जिरे आणि ओवासुद्धा वापरू शकता. या पद्धतीने मी हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा करून घेतलेला आहे. वाटलेल्या डाळीमध्ये आपण हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा घालून घेऊया. तर इथं आपल्या अंदाजाने आपण कमी अधिक करू शकतो. तर इथं मस्त असे झणझणीत आपले हे भजे आणि एकदम कुरकुरीत असे खायला लागतात. त्यासाठी इथं मी हिरवी मिरची वापरलेली आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. यामध्ये अर्धा चमचा धना पावडर, अगदी पाव चमचा लाल मिरची पावडर आणि एक मोठ्या आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे बारीक आणि भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हाताने हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. अगदी हे पीठ हलकं फुलकं असं तयार झालेलं आहे. अजिबात सुद्धा आपल्या हाताला हे पीठ चिटकत नाही. मुगाची डाळ असल्यामुळे हे भजे अगदी छान असे हलके फुलके तयार होतात. या पद्धतीने मी हे सर्व पीठ छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये हळद घालायची आहे. तर इथं मी अर्धा चमचा हळद घालून घेते. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
इथं मी गॅसवरती कढई आधीच तापत ठेवून त्यामध्ये भरपूर असं तेल तापत ठेवलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये सोडा न वापरता अगदी मस्त असे खमंग आणि कुरकुरीत भजे करायचे आहेत. त्यासाठी इथं मी तेलाचा वापर करणार आहे. तर इथं मी कढईमध्ये आधीच तेल तापत ठेवलेलं आहे. इथं मी एक पळी भरून तेल घेतलेलं आहे. अगदी मस्त कडकडीत तापलेलं तेल घेतलेलं आहे. तेल आपलं गरम आहे, यामुळे मी चमच्याच्या साहाय्याने परत एकदा या पिठामध्ये हे तेल मिक्स करून घेते. आपलं तेलसुद्धा छान तापलेलं आहे आणि आपलं हे पीठसुद्धा तयार झालेलं आहे. आता आपण भजे तळायला घ्यायचे आहेत, त्यासाठी इथं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आता अगदी हलक्या हाताने आपल्याला या तेलामध्ये भजे सोडून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम एकदम मीडियम ठेवायची आहे. तर अगदी खूप पीठ दाबून आपल्याला यामध्ये भजे न सोडता अगदी हलक्या हाताने पीठ उचलायचं आणि यामध्ये पटकन असे भजे सोडायचे या पद्धतीने. तर तुम्ही मुगाच्या डाळीचे भजे कधी केले नसतील तर एकदा नक्की करून पहा. खूप मस्त टेस्टी आणि एकदम खुसखुशीत असे हे भजे तयार होतात. तर अगदी 3 ते 4 मिनिटांनंतरनं व्यवस्थित असे आपले हे भजे दोन्ही बाजूने छान असे तळून घ्यायचे आहेत. अगदी गोल्डन रंगावरती आपण हे भजे तळून घेऊया. तर अगदी कुरकुरीत असे आपले हे भजे तयार झालेले आहेत. यासोबत आपण मिरच्यासुद्धा तळून घ्यायच्या आहेत. तर मिरचीला मध्ये कट देऊन आपण मिरचीसुद्धा तळून घ्यायची. याच पद्धतीने मी दुसरीसुद्धा बॅच त्याच पद्धतीने तेलामध्ये सोडून व्यवस्थित असे आपले भजे छान असे तळून घेणार आहे. तर तुम्हाला ह्या मुगाच्या डाळीचे भजे कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजून तुम्हाला कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा तुम्ही मला नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.